Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
श्री क्षेत्र विठ्ठल रखुमाई मंदिर, सेक्टर 9, कामोठे येथे कामोठे रहिवासी सार्वजनिक सांप्रदायिक सेवा मंडळ आयोजित सालाबाद प्रमाणे 6 जुलै आषाढी एकादशीनिमित्त पहाटे काकडा आरती, विठ्ठल रखुमाई मूर्ती अभिषेक माजी आमदार बाळाराम पाटील सहपत्नी यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या मंदिरात आरोग्य शिबिरही ठेवण्यात आले. या मंदिरात दिवसभर कामोठे परिसरातील हजारो भक्त दर्शनासाठी येत असतात. दिवसभर पनवेल, उरण, नवी मुंबई परिसरातील नामवंत भजन मंडळाचे भजन ठेवले जातात. उपस्थितांना प्रसाद देण्यात येत आहे. त्याचबरोबर या मंदिराविषयी सविस्तर माहिती संस्थापक अध्यक्ष म्हात्रे यांनी सांगत आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.
गोविंद माधव मुकुंद मुरारी गोविंद माधव.
रामकृष्ण हरी. माझ्या माझ्या जीवेची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, या उक्तीप्रमाणे आज आषाढी एकादशी आहे आणि पंढरपुरामध्ये तर अगदी वैष्णवांचा महामेळावाचं जमलेला आहे. लाखो वैष्णव त्या ठिकाणी जमलेले आहेत. श्री क्षेत्र कामोठे या ठिकाणी सालाबादप्रमाणे या ठिकाणी आषाढी एकादशी या मोठ्या उत्सवाने साजरी केली जातो. सकाळी पहाटेची पूजा सन्माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या हस्ते झाली आणि तदनंतर सकाळपासून अगदी 5 वाजल्यापासून सतत भक्तांची रीघ आहे. आणि या कामोठे रहिवासी सार्वजनिक संप्रदाय सेवा मंडळ श्री क्षेत्र विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी आज भरगच्चाचा कार्यक्रम आहे. भाविक मोठ्या संख्येने येत आहे. ज्या भाविकांना पंढरपुराला जायला मिळत नाही, प्रत्येकाला विठुरायाची ओढ असतो, रुक्मिणी मातेची ओढ असतो. त्याचप्रमाणे ज्यांना पंढरपुराला गाई मंडळी जात नाही, पोचू शकत नाही, ते ते आज आपले या ठिकाणी कामोठ्या श्री क्षेत्र विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी आपला पांडुरंग आहे, माता रुक्मिणी आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी हजारो भाविक सकाळपासून येत आहेत. आज सकाळी शाळे यांच्या शाळेतल्या दिंड्या वगैरे सकाळपासून चालू आहेत. ज्येष्ठ नागरिकांचे जत्थेसुद्धा या ठिकाणी येत आहेत. संप्रदायाचे अनेक लोक या ठिकाणी येत आहेत. याला कारण एकच आहे की कामोठे रहिवासी सार्वजनिक संप्रदाय सेवा मंडळ हे लोकांचे जनहिताचे सतत वर्षभर कार्यक्रम राबवित असतात आणि त्याचप्रमाणे आजसुद्धा कार्यक्रम राबवित आहे. आज आमच्या सकाळपासून या ठिकाणी काकडा झाला, हरिपाठ झाला, तदनंतर भजन चालू झाला आणि आता आमचं सकाळी 9 वाजल्यापासून भजनं चालू झाले, रात्री 9 वाजेपर्यंत सतत कंटिन्यू भजन राहणार आहेत. या ठिकाणी आम्ही मंडळातर्फे आमचे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. आपण बघितलं असेल की दरवर्षी आम्ही आरोग्य शिबिर ठेवत असतो की जे गरजूवंत जे नागरिक आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत, असे लोक काही डॉक्टर त्या ठिकाणी जात नाही, मग त्याच्यासाठी आपण तशी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि त्यांची तपासणी करून घेतात. नंतर त्यांना कोणती अडचण असेल तर त्याच्या पुढच्या अडचणीसाठी आम्ही सुद्धा मदत करत असतो, त्यांना मार्गदर्शन करत असतो. की कामोठे रहिवासी सार्वजनिक संप्रदाय सेवा मंडळ हा कामोठ्यामधील सतत वर्षभर कार्यक्रम राबवणारा मंडळ आहे. माझे सहकारी उपाध्यक्ष सुभाष शेठ बलीप, कार्याध्यक्ष डांगे, आणखी हे सर्वच माझे सहकारी आहेत आणि हे सुद्धा दत्तावती, हे सुद्धा सर्वच मंडळी या कार्यासाठी हातभार लावत असतात आणि सतत झटत असतात कार्यासाठी आणि त्याच्यामुळे लोकांची काही गैरसोय होणार नाही, भाविकांची गैरसोय होणार नाही याच्याकडे सर्वांचं लक्ष असतो आणि या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक आनंदाने येत असतो आणि आनंदाने येऊन पांडुरंगाचं दर्शन घेत असतो आणि पांडुरंगाकडनं आशीर्वाद घेत असतो. या ठिकाणी वर्षाकाठी आमचे म्हणजे प्रत्येक वर्षी एक 6,000चा आमचा आकडा असतो. 6,000 कमीत कमी भाविक तिथेशी लहान थोर येत असतात आणि दर्शन घेत असतात. आम्ही या ठिकाणी पांडुरंगाला एवढीच प्रार्थना करू इच्छितो की या वर्षाचा पाऊस पाणी चांगला पडू दे, शेतकऱ्याचे बळीराजाचे चांगले दिवस येऊ देत आणि जे माझ्या कष्टकरी जी जनता आहे, नोकरीवाली जी जनता आहे, त्यांचे सर्वांचे चांगले दिवस येऊ दे त्यांना आणि जे आमचे विद्यार्थी बंधू आहेत त्यांनासुद्धा निरोगी राहो आणि त्यांचं रक्षण करावं ही पांडुरंगाचरणी या प्रसंगी मी विनंती करतो. रामकृष्ण रामकृष्ण.